शेतकरी मित्रांनो, काल राज्य शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्यामध्ये जे त तलाठी असतात, तलाठ्यासोबत एक तहसीलनं सहकारी नेमलेला आहे, त्याच्यामार्फत ई पीक पाहणी करून घेण्याचं, म्हणजे काही शेतकऱ्यांना ई पीक पाहणी जमत नाही किंवा ऐन वेळेस करता येत नाही किंवा लोकेशन येत नाही, अशा वेळेस जर शेतकऱ्याकडून ई पीक पाहणी झाली नाही तर तो सहकारी किंवा तो तलाठी ही ई पीक पाहणी करणार आहे. मात्र त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की ती ई पीक पाहणी स्वतः शेतकऱ्यांनी का करणं गरजेचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर Venuganga टेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण तो शासन निर्णय काय आहे तो जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून जे डी सी एस ई पीक पाहणी आहे त्या ॲपद्वारे ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. आता ती करण्यासाठी जर शेतकऱ्याकडून करणं नाही झाली किंवा लोकेशनचा काही प्रॉब्लेम आला तर त्यासाठी तलाठ्यासोबत एक प्रत्येक तहसीलने सहकारी नेमलेला आहे आणि शेतकऱ्यांनी जर केली नाही तर ती ई पीक पाहणी तो सहकारी करणार आहे. आता मित्रांनो, त्यासाठी या अगोदर त्या सहकार्याला पाच रुपये प्रति सर्वे दिले जात होते, म्हणजे ई पीक पाहणीसाठी. मात्र आता त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्या सहकार्यासाठी जर एकल पीक असेल तर त्यासाठी दहा रुपये आणि जर मिश्र पीक असेल तर त्यासाठी बारा रुपये एवढं मानधन त्याला देण्यात येणार आहे. आता मित्रांनो, ज्या वेळेस शेतकरी ई पीक पाहणी करू शकला नाही त्यावेळेस तो ई पीक पाहणी करणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की शेतकऱ्यांनी का करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण पीक विमा भरतो, आपण पीक विमा भरल्याच्या नंतर आपण त्या पिकाचा पीक विमा भरल्यानंतर जे काही आपण पीक पेरा टाकत असतो तो पीक पेरा आपल्याला माहीत असतो की कोणत्या क्षेत्राचा किती पीक पेरा आपण टाकलेला आहे. आणि त्यामध्ये पुन्हा महत्त्वाची एक गोष्ट आहे की जो पीक विमा मिळणार आहे तो ई पीक पाहणीवर जो नोंदवलेला आहे त्यानुसार क्षेत्र हे गृहीत धरल्या जाणार आहे. त्यामुळे आपण जे क्षेत्र पीक विमा भरताना टाकलेलं आहे तेच आपल्या ई पीक पाहणीमध्ये सुद्धा येणं गरजेचं आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं ही ई पीक पाहणी स्वतः करायची, म्हणजे आपण पीक पेऱ्यामध्ये जे काही भरलेलं आहे आपण ते ई पीक पाहणीमध्ये टाकू शकतो. मात्र तो जो काही सहकारी आहे तलाठ्याचा तर तो सहाय्यक तो त्याच्या मनानं टाकील, मग एखाद्या वेळेस तुमचं क्षेत्र कमी जास्त सुद्धा होऊ शकतं आणि त्या माध्यमातून आपल्याला पीक विमा कमी जास्त येण्यास अडचण सुद्धा निर्माण होऊ शकते. म्हणून तो जो काही शासन निर्णय आपली ई पीक पाहणी होणारच आहे त्याबद्दल दुमत नाही, मात्र आपण ती स्वतः करणं यामुळं गरजेचं आहे की आपल्याला माहीत असतं की पीक विमा भरते वेळेस आपण काय टाकलंय त्याप्रमाणे आपण ई पीक पाहणीमध्ये सुद्धा टाकू आणि आपल्याला जो काही पीक विमा आपली नुकसान झाली तर त्यावेळेस आपल्याला पीक विमा मिळण्यास अडचण येणार नाही किंवा जे आपण क्षेत्र टाकलेलं आहे, जे पीक टाकलेलं आहे त्यानुसारच आपल्याला पीक विमा मिळेल. त्यामुळे आपण आपली पीक पाहणी करून घ्यावी म्हणून हा महत्त्वाचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.